मोदीजी नेहमी सांगतात, मला कितीही शिव्या द्या, मला कितीही नावं ठेवा, माझ्यावर परिणाम होणार नाही, कारण माता भगिनींचं कवच हे माझ्या पाठीशी आहेत. त्या सगळ्या माता भगिनी आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की या ठिकाणी महायुतीची जागा प्रचंड मताने निवडून येणार आहे. पाहतोय या पुण्याचं चित्र बदलताय. गेल्या 10 वर्षात मोदीजींनी पुण्याचं चित्र बदललंय. पुण्यामध्ये आज मेट्रो आली, पुण्यामध्ये नदी सुधाराचा कार्यक्रम चाललाय, पुण्यामध्ये 20,000 आपण घरं बांधली, पुण्यामध्ये आज 24/7 पाण्याची योजना होते, सांडपाण्याच्या योजना होत आहेत, ट्रॅफिकच्या योजना होत आहेत, रस्त्यांच्या योजना होत आहेत. सर्वसामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन होईल अशा प्रकारे नवीन पुणे हे मोदीजींच्या नेतृत्वात तयार.